मरीगाव वार्ता न्यूज चॅनल ताजा घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत मरीगाव वार्ता साप अन्न साखळीतील महत्त्वाचा घटक असल्याने त्याची हत्या टाळावी शेतकऱ्यांनी व नागरिकांनी विषारी व बिनविषारी साप ओळखावे यासाठी युवकमाळ मध्ये एच एकोणतीस हेल्पिंग हँड वाइल्ड ॲडव्हेंचर अँड नेचर क्लबने नागपंचमीचे औचित्य सांगून जनजागृती रॅली काढली यात नागाची भव्य प्रतिमा लक्षवेधी ठरली वन्यप्रेमी युवक युवतींनी हाती सापांविषयी माहिती देणारे फलक घेतले आणि पथनाट्य सादर करून सापांना न मारण्याचे आवाहन केले साप उंदराच्या संख्येवर नियंत्रण ठेवतो सापाच्या विषाचा उपयोग जीवनदायी औषधे तयार करण्यासाठी होतो साप आपणास वाचवितो म्हणून आपणही त्याला वाचवले पाहिजे भारतात दोनशे बासष्ट जातींचे साप असून त्यात पंधरा टक्के विषारी व पंच्याऐंशी आहेत नाग व मयार हे प्रमुख विषारी साप आहे त्यांची ओळख समजून घ्यावी आणि ते किंवा अन्य साप आढळल्यास सर्पमित्रास बोलवावे असे आवाहन या रॅलीतून करण्यात आले मारेगाव वार्ता सचिन मेश्राम मारेगाव यवतमाळ नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा नागपंचमीनिमित्त काय होते लोक नागाची पूजा करतात पण इतर दिवस साप निघाला की लोकं त्याला मारून टाकतात साप आणि निसर्गातला महत्त्वाचा घटक आहे चक्रातला एक महत्त्वाचा घटक आहे त्याला मारलं तर एक दिवस जाईल की चक्र जे आहे आपलं बिघडून जाईल आणि आपण लोकांनी ज्यांच्या वस्तीमध्ये घर बांधणं चालू केलं ज्यामध्ये साप कुठं जातील महाराष्ट्रामध्ये प्रमुख चारच साप विषारी आहे प्रत्येक सापा विषारी नाही आहे त्याच्यामुळे आपण लोकांना सरपंच चार विषारी सापांची जनजागृती रॅली करत आहे साप चावल्यानंतर लोक अंधश्रद्धेला बळी पडतात कुठल्या अंधशाताला बळी न पडता सरकारने शासकीय दवाखान्यामध्ये रुग्णालयामध्ये त्याचीवाली अँटीस्नेक बेनम त्याच्यावाला विष अवेलेबल ठेवलेला आहे आणि मोफत त्याच्यावर उपचार होतो म्हणून कुणालाही साप झाल्यास जवळच्या जवळ जे सरकारी रुग्णालय आहे त्याच्यामध्ये आपण त्याला पेशंटला लवकरही उपचार या संदर्भामध्ये आपण जनजागृती रॅली काढलेली आहे आणि लवकरच आपण प्रत्येक शाळेमध्ये सुद्धा याच्याबद्दलची आपण जनजागृतीचा कार्यक्रम घेणार आहे जर कुणाला कार्यक्रमाशी घ्यायचे असले तर हेल्थिंग अँड टीमसोबत त्यांनी संपर्क करावा धन्यवाद